नमस्कार, मी Prashant Kadam. badlapurच्या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीतले तीन पक्ष महाराष्ट्र बंदची घोषणा करतात, पण अवघ्या काही तासामध्ये या बंदवरून स्थिती अचानक बदलत जाते. एकीकडे उद्धव ठाकरे जाहीर पत्रकार परिषद घेऊन बंदमध्ये सहभागी होण्याचं सगळ्यांना आवाहन करतात. संस्कृती विरुद्ध विकृती अशासाठी हा बंद असल्याचं सांगतात. भाजपच्या नेत्यांना सुद्धा बंदमध्ये सामील होण्याचं आवाहन करतात. पण पुढच्या काही तासांमध्ये शरद पवार मात्र या महाराष्ट्र बंदच्या बद्दल वेगळी भूमिका घेताना दिसतात आणि हा बंद मागे घेण्याचं आवाहन करतात. दरम्यानच्या काळामध्ये हायकोर्टाचा निर्णय पण आलेला असतो. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये हे राजकारण नेमकं काय चालू आहे, ते काय संकेत देणार आहे? गेल्या 2 आठवड्यांमध्ये सलग दुसऱ्यांदा उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे एखादं विधान केलेलं आहे आणि त्याच्यावरून महाविकास आघाडीतल्या दोन पक्षांची भूमिका मात्र वेगळी असल्याचं दिसतंय. त्यामुळं हे सगळं कशाचं निदर्शक आहे, काय गोष्टी आहेत ह्या, हे समजून घेण्यासाठी मुळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये जे घडलेलं आहे ते नीट समजून घेतलं पाहिजे. आता badlapurची घटना जी झाली त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे प्रशासनाकडून होणाऱ्या दिरंगाईचा. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, केवळ लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा निषेध म्हणून जर महाराष्ट्रामध्ये बंद व्हायला लागले तर रोज महाराष्ट्र बंद ठेवावा लागेल. इतक्या घटना दुर्दैवानं घडत असतात, आपण त्या रोखू शकत नाहीत. समाज म्हणून आपली ही हतबलता आहे. पण badlapurचं प्रकरण वेगळं का आहे? badlapurमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनक्षोभ रस्त्यावरती का आला? याचं कारण आहे ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रशासनाकडून ॲक्शन व्हायला दिरंगाई झाली. एकतर आपण बातम्या बघतोय की त्या पीडित मुलींच्या आईंना 11-11 तास ताटकळत ठेवलं, त्याच्यानंतर शाळा संस्थाचालकांच्याकडून हे पुरावे लपवण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं कुठंतरी हा सगळा उद्रेक जो आहे तो रस्त्यावरती आला. त्यामुळं आत्ता जे सगळे लोक आरोप करतायत की हे सगळं राजकीय हेतूनं प्रेरित आहे किंवा याच्या पाठीमागं त्यांचा आवडता शब्द म्हणजे नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्या सत्ताधाऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये तो जो आरोपी आहे, ज्यानं हे कृत्य केलं, त्यानं तर या नॅरेटिव्हची सुरुवात केलेली नाहीये. त्याच्या मनामध्ये काही या सगळ्या पॉलिटिकल गोष्टी नव्हत्या. या गोष्टींची संधीच विरोधकांना मिळाली नसती जर प्रशासनाची पावलं तातडीनं पडली असती, वेगानं पडली असती. आणि म्हणून सारखं कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्या सरकारच्या विरोधात काही कुणी बोलायला लागलं की त्याला थेट या गोष्टी पॉलिटिकल आहेत किंवा याच्यामध्ये असा असा अँगल आहे, विरोधकांना महाराष्ट्राचा मणिपूर करायचा आहे असं म्हणून तुम्ही जनतेचा आवाज जो आहे तो दाबू शकत नाही. आणि प्रत्येकच गोष्टीमध्ये विरोधकांना आवाज उठवण्याची संधी जी आहे ती अशा पद्धतीनं बंद करू शकत नाही. आणि त्यामुळं badlapurच्या या घटनेच्या पाठीमागं बंद जाहीर करताना महाविकास आघाडीची हीच भूमिका होती की ही जी एक घटना घडलेली आहे त्याच्याबद्दलची चीड ही संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचावी, प्रशासनाची जी निष्क्रियता आहे, ज्या पद्धतीनं असंवेदनशीलता दाखवली त्याचा निषेध करण्याची संधी या बंदच्या माध्यमातून मिळालेली होती. आता होतं काय की बंदमुळं ते नॅरेटिव्ह सगळीकडं पोहोचतं, कारण सगळे व्यवहार ठप्प पडतात, लोकांमध्ये चर्चा होती की आज बंद आहे, प्रवासाला जाऊ नका, घरामध्ये चर्चा होते की आपलं घरातलं कोणी बाहेर पडत असेल तर बाबा अशा अशा पद्धतीनं बंद आहे त्यामुळं आज नको बाहेर पडायला. आणि साहजिक आहे की हा बंद कशामुळं आहे ते कारण सुद्धा लोकांच्यापर्यंत पोहोचतं आणि त्यामुळं राजकीय पक्ष अनेकदा या बंदला एक प्रभावी शस्त्र म्हणून वापरत असतात. पण महाविकास आघाडी सरकारमध्ये या बंदची घोषणा झाली, ती परवा दिवशी झालेली होती आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी काल पत्रकार परिषद घेऊन बंदमध्ये सहभागी होण्याचं सगळ्यांना आवाहन केलं. पण अवघ्या काही तासामध्ये सगळं चित्र बदलत गेलं, कारण याच्यामध्ये हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आली. गुणरत्न सदावर्ते, जे विरोधकांच्याकडून आरोप होतो की देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत आणि त्यांना पाहिजे तेव्हा बरोबर ते याचिका करतात, त्यांच्याकडनं एक याचिका दाखल झाली आणि त्याच्यानंतर हायकोर्टानं निर्णय दिला.
की आमचे दोन चिमुकल्या ताई ज्यांच्यावर अत्याचार झाला त्याचं दुःख आम्हाला आहे. त्या दोन्ही आमच्या ताईंना, त्यांच्या पालकांना न्याय मिळावा ही आमची प्रमुख भूमिका आहे. परंतु आमच्या पोटच्या गोळ्यांच्या आधारावर ज्या प्रकारे म्हणजे न्याय मिळवण्यासाठी ती बंद नाही आहे, तो गलिच्छ राजकारणासाठीचा बंद आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद हे बेकायदेशीर आहेत. मग माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि दस्तूर खुद उद्धव ठाकरे यांचे बाप असलेले बाळ ठाकरे यांच्या बाबतीमध्ये सुद्धा बंद बेकायदेशीर असल्याच्या बाबतीत माननीय न्यायालयाने कशा संहितेखाली कारवाई केलेली आहे हे माहीत असताना ट्विट करून सामान्य कष्टकरी, सामान्य जे दिवसभर हातावर पोट असतंय, दिवसभर घाम गाळावं लागतंय उद्धव ठाकरे, शरद पवार, आणि संध्याकाळी त्या चिमुकल्यांच्या तोंडामध्ये डाळ दाणे टाकावे लागतात, दूध टाकावं लागतंय. अशा कष्टकऱ्यांना काय तुम्ही पैसे देणार आहेत का? रोजाचे, रोजानं काम करणारा, रोज मजुरी करणारा, ऑटो चालवणारा, रिक्षा चालवणारा, हमाली करणारा, हमाल, मापाडी, त्याचबरोबर वेट बिगार, त्याचबरोबर टॅक्सी चालवणारा, ह्यांची काळजी कोण आहे का तुम्हाला? तुम्ही गडगंज असाल, परंतु सामान्य कष्टकऱ्यांना तुमच्या नको असणाऱ्या घाणेरड्या राजकारणासाठी असा बंद करता येणार नाही आणि म्हणून आज आम्ही फिर्याद दिलेली आहे.
हायकोर्टानं निर्णय काय दिला तर 2004 मध्ये मुंबई हायकोर्टाचाच एक निर्णय आहे, त्याच्यानुसार अशा पद्धतीनं राजकीय पक्षांचे बंद आणि त्याच्यातून होणारी जी सगळी मालमत्तेची हानी असते, औद्योगिकदृष्ट्या होणारं नुकसान असतं, तर ते चुकीचं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे बंद हे हायकोर्टानं घटनाबाह्य ठरवलेले आहेत. हायकोर्टानं हे सांगितलं की राजकीय पक्षांना अशा पद्धतीनं बंद करण्याचा अधिकार नाहीये. 2004च्या निकालाचा त्यांनी हवाला दिला आणि त्यानुसार हा बंद करण्यास मनाई केली. पण त्याच्या आधी उद्धव ठाकरे जाहीरपणे जे आवाहन करत होते ते नेमकं काय होतं ते आधी ऐका.
त्याच एकूण खदखदीला किंवा एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद, जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षांनी, होय आम्ही विरोधी आहोत, पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत, त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे. परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे. या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. जात पात धर्म भाषा भेद राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन, कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे.
ह्या घटना अशा आहेत आणि ह्या बंदचं कारण हे वेगळं होतं. सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आताही वेळ नाही आहे, कारण सर्वोच्च न्यायालयात जाणार, अपील होणार आणि त्याच्यामध्ये जनतेच्या मनातला जो काही उद्रेक आहे, संताप आहे, तो जर का आणखीन उफाळला तर मग सगळ्यांनाच कठीण होईल. आणि म्हणून असं आम्ही ठरवलेलं आहे, ज्याप्रमाणे माननीय पवार साहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा, तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत. मात्र राज्यभर प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिती बांधून हातात काळे झेंडे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील.
आता खरं तर हायकोर्टानं सांगितलंय म्हणून काय आपल्याकडं त्याच्यानंतर अजिबातच बंद झालेला नाहीये का, तर तशी पण परिस्थिती नाहीये. तुम्ही आठवून बघा की 2004 नंतर गेल्या 20 वर्षामध्ये अनेकदा आपल्याकडं सुद्धा कधी भारत बंद कधी महाराष्ट्रातली आंदोलनं जी आहेत ती झालेली आहेत. अगदी 4 दिवसांपूर्वी सुद्धा देशामध्ये भारत बंद झालेला आहे आणि मग आता केवळ हायकोर्टाच्या निर्णयानं अचानकपणे महाराष्ट्र बंद का होऊ शकत नाही हा पण प्रश्न आहे. 4 दिवसांपूर्वीचा जो भारत बंद होता तो सुप्रीम कोर्टाच्या SC ST बद्दलच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या निर्णयाबद्दलचा होता. अर्थात महाराष्ट्रामध्ये त्याचा फारसा परिणाम जाणवला नसेल, पण बिहारमध्ये वगैरे तिकडे या बंदचे काही पडसाद जे आहेत ते उमटलेले होते. त्यामुळं कोर्टानं सांगितलेलं आहे म्हणून लगेच हा बंद मागे घेऊन अगदी कोर्टाचं सगळं ऐकण्यापाठीमागं नेमकी काय रणनीती होती. आता उद्धव ठाकरेंनी याच्या आधी षण्मुखानंदमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये भर कार्यक्रमात असं म्हटलेलं होतं की महाविकास आघाडी सरकारनं आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जो आहे तो जाहीर केला पाहिजे, ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र नको, कारण याच्यामध्ये धोका होतो हे आम्ही भाजपसोबतच्या युतीमध्ये अनुभवलेलं आहे आणि म्हणून आधीच मुख्यमंत्री जाहीर करा ही त्यांची मागणी होती. पण त्यावेळी त्या कार्यक्रमामध्ये कुणीही त्याचा उल्लेख केला नाही. त्याच्यानंतर आता उद्धव ठाकरे असं म्हणतायत की किमान बंद दाराआड तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर व्हावा, म्हणजे ते आग्रही आहेत मुख्यमंत्री पदाचा चेहरा सरकारनं द्यावा याच्यासाठी, आणि महाविकास आघाडीकडून त्याचा प्रतिसाद जो आहे तो मिळत नाही. आता उद्धव ठाकरे हे वारंवार का करतायत, कारण भाजपमध्ये सुद्धा त्यांचं जे पक्षासाठीचं मागणं होतं ते हेच होतं की आम्हाला मुख्यमंत्री पद जे आहे ते मिळालं पाहिजे. म्हणजे एक प्रकारे भाजपनं केंद्रातली सत्ता सांभाळावी, राज्यात आम्ही ती सत्ता सांभाळू, हे पूर्वीचं जे धोरण होतं ते कायम राहावं, त्याच्यासाठीच तर हे भांडण झालेलं होतं त्यांचं भाजपसोबत. मग आता महाविकास आघाडीच्या बाजूला आल्यानंतर ते हे भांडण किंवा हा आग्रह कसा काय सोडतील, आणि म्हणूनच कदाचित शिवसेनेकडनं हा मुद्दा जो आहे तो वारंवार पुढे आणला जातो. आता बंदच्या बाबतीत शरद पवारांनी नेमकं असं का केलेलं असावं, कारण 28 जुलैला त्यांनी एक विधान केलेलं होतं ज्याच्यावरून सरकारकडूनच टीका व्हायला सुरुवात झालेली होती. महाराष्ट्राचा मणिपूर करण्याची शरद पवारांची इच्छा आहे का असे प्रश्न उलटे त्यांनाच विचारले जाऊ लागले. पण मुळामध्ये शरद पवार 28 जुलैला काय म्हणालेले होते, तर त्यांनी असं म्हटलेलं होतं की एखादं मोठं संकट एखाद्या राज्यावर आल्यानंतर त्या राज्याला शांत करण्याची जबाबदारी जी आहे ती राज्यकर्त्यांची असते, सामाजिक ऐक्य जपण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. पण दुर्दैवानं आजचे राज्यकर्ते हे त्याच्याकडे ढुंकूनही बघत नाहीयेत, मोदी मणिपूरला जात नाहीयेत हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा गोष्टी घडतायत की काय अशी चिंता आपल्याला वाटतेय, हे शरद पवार म्हणालेले होते.
आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडं ज्यावेळी badlapurची घटना झाली, रेल रोको झाला, MPSCच्या मुलांचं आंदोलन झालं आणि परत आता महाराष्ट्र बंद होतोय म्हटल्यानंतर ही सगळी परिस्थिती महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्यासाठी शरद पवार तयार करतायत ही टीका सुरू झालेली होती. त्यामुळं पण कदाचित शरद पवारांनी या परिस्थितीमध्ये हायकोर्टाचं म्हणणं ऐकून आपण शांत बसणं हे योग्य आहे असं ठरवलेलं असावं, कारण हायकोर्टाचा निर्णय असताना विरोधात जाऊन बंद करणं, पुन्हा त्याच्यामध्ये काही प्रतिमा खराब करण्यासाठी सुद्धा अनेकदा प्रयत्न होत असतात, जाणीवपूर्वक हिंसाचार होत असतो अशा बंदमध्ये, आणि त्यामुळं हे सगळंच नको, त्याच्यापेक्षा जो मेसेज पोहोचलाय तो आपण आपल्या बाजूने ठेवण्यासाठी कदाचित महाराष्ट्र बंद मागे घेऊन एक प्रतिकात्मक आंदोलन करूयात ही भूमिका कदाचित शरद पवारांनी घेतलेली असावी. पण त्याच्यामध्ये एकीकडे उद्धव ठाकरे भर दुपारी पत्रकार परिषद घेतात, बंदमध्ये सामील होण्याचं आवाहन करतात आणि पाठोपाठ शरद पवारांची भूमिका मात्र अचानकपणे वेगळी येते, बंद मागे घेण्याचं आवाहन ते करतात. त्यामुळं हा जो एक विसंवाद महाविकास आघाडीमध्ये दिसतोय आणि जाहीरपणे या गोष्टी होऊ लागल्यात, त्यांना कदाचित बंददाराआड याच्या संदर्भातली रणनीती ठरवता आली असती, पण तशी का ठरली नाही हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आता एक लक्षात घ्या की badlapurच्या मुद्द्यावरती पहिल्यांदाच एक म्हणजे गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून बजेट जाहीर झालेलं आहे, लाडकी बहीण योजनेचा धडाक्यात प्रचार महायुती सरकारनं सुरू केलेला आहे. ठिकठिकाणी मेळावे होत आहेत, याच्यामुळे आता लोकसभेची निगेटिव्हिटी कमी होईल, महिला खुश आहेत सरकारवरती, असं एक चित्र निर्माण केलं जात असतानाच अचानकपणे badlapurची घटना घडली. आता विरोधकांचं कामच असतं की जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात त्याच्यानंतर सरकारला जाब विचारणं, आणि म्हणून या घटनेच्या भोवती आपली स्ट्रॅटेजी आहे ती ठेवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करते, पण ती ठेवताना एकत्रितपणे त्याच्याबद्दलचा विचार होतोय का हा देखील विचार करण्याची वेळ आहे. आता badlapurच्या या घटनेवरून पुन्हा म्हणजे आंदोलक बाहेरचे आहेत, हे सगळं पॉलिटिकली मोटिवेटेड आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण खरं तर हे करण्याच्या ऐवजी तिथं आपल्या पक्षाचे नगराध्यक्ष एका पत्रकाराला म्हणतात की तू तर अशा पद्धतीने बातमी देते जणू तुझ्यावर रेप झालाय, त्यांना आवरणं, आपल्या पक्षाचे संस्थाचालक आहेत म्हणून त्यांना पाठीशी न घालता थेटपणे पुरावे पोलिसांच्या हाती देणं आणि आपले सरकारी कार्यक्रम आहेत म्हणून FIR टाळणं, हे सगळ्या गोष्टी सरकारच्या हातामध्ये होत्या. त्या जर त्यांनी केल्या असत्या तर कदाचित badlapurचं प्रकरण एवढं वाढलं नसतं. आणि म्हणून या बंदमधून सरकारविरोधी निष्क्रियतेचं एक नॅरेटिव्ह पोचवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करतेय. पण सलग दोन उदाहरणांमध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका एक आणि इतरांची भूमिका एक असं दिसतंय.
पुढं जाऊन आणखी कुठल्या मुद्द्यावरती हे चित्र दिसते आपल्याला बघावं लागेल. पण साधारणपणे लोकसभेच्या वेळी जे दिसलं, उद्धव ठाकरेंची म्हणजे सहानुभूती किंवा प्रचाराच्या केंद्रस्थानी ते होते, पण अपेक्षित जागा मात्र त्यांना आणता आलेल्या नाहीयेत आणि म्हणून कदाचित आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी आधीच त्यांच्याकडे नेतृत्व द्यायला शरद पवार किंवा काँग्रेस जाहीरपणे तयार नाहीयेत का, याची पण चर्चा होतीये. badlapurच्या या प्रकरणावरती विरोधकांना पहिल्यांदाच एक चांगली संधी सरकारला कोंडीत पकडण्याची मिळालेली आहे, पण ती वापरताना ही स्ट्रॅटेजी जी आहे ती अशा पद्धतीनं डिवाइड झाल्याची दिसतीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? महाराष्ट्र बंद हा न करून प्रतिकात्मक आंदोलन करून महाविकास आघाडी सरकारनं योग्य केलेलं आहे का? शरद पवारांनी जे वेगळं विधान केलं त्याच्या पाठीमागं काय असू शकतं? तुमची भूमिका काय आहे? तुम्हाला काय वाटतंय? नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. धन्यवाद.